नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे सुभाषबाबूंनी आकाशवाणीवरून सांगितलेली मन की बात. मित्र हो, आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांना देशगौरव सुभाष असंही म्हणतात, यांची एकशे अठ्ठावीसावी जयंती आहे. देशभर साजरी झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गौरवोद्गार काढले, मानवंदना दिली. अनेक राज्य सरकारांनी सुद्धा नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आजची जयंती अभिमानानं आणि उत्साहानं साजरी केली. काय याचा अर्थ आहे हो? राम मंदिरामध्ये रामाच्या मूर्तीची जशी प्राणप्रतिष्ठा झाली, तशी वेगळ्या प्रकारे ज्यांच्यामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं अशा वीरांची प्राणप्रतिष्ठा प्रत्येक भारतीयाच्या हृदयात होणं हे काम बाकी राहिलं होतं, ते काम मोदी आणि त्यांचं सरकार करतं आहे. हा आजच्या उत्सवाचा अर्थ आहे. मी अनेक वेळा सांगितलं आहे की मंत्रालय वार्ताहर म्हणून मी अनेक वर्ष काम केलं आणि त्यानिमित्तानं अनेक मंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी मुलाखतीच्या निमित्तानं भेट देण्याचा प्रसंग माझ्यावर आलेला होता. मला एकाही मंत्र्याच्या घरी भिंतीवर नेताजी सुभाष यांची तसबीर लावलेली आढळली नाही. नेताजी सावर सावरकरांची तसबीर लावा असं कोण म्हणत नाही, पण नेताजी काँग्रेसचे अध्यक्ष होते. एक मंत्री मात्र अपवाद आहे, ते म्हणजे भगवंतराव गायकवाड. हे विदर्भाचे होते आणि फॉरवर्ड ब्लॉकमधून काँग्रेसमध्ये आले होते. त्यांच्या बंगल्यावर तुम्ही शिरल्यानंतर लगेच वरच्या मजल्यावर जाण्यासाठी जो लाकडी जिना होता, पहिल्या चार पायऱ्या चढल्यानंतर एक पूर्णाकृती लाईफ साईज नेताजींचा नेताजींचं तैलचित्र लावलेलं असायचं आणि अपवाद होता तो. मला त्यांचा नेहमी अभिमान वाटायचा नेताजींची तसबीर बघून. नफरत हा जो शब्द आहे तो जर वापरायचा झाला तर गांधी, नेहरू यांनी नेताजी सुभाष यांच्याशी नफरतच केलेली आहे. नेताजी सुभाष लक्षात राहतात याचं कारण त्यांची आझाद हिंद सेना आहे. त्याचबरोबर त्यांचा छळ, गांधींनी ज्यांचा छळ केला, अक्षरशः छळ, त्यामध्ये नेताजी सुभाष सर्वोच्च स्थानी आहेत. नेताजी सुभाष यांचे गांधीजींचे मतभेद हे अहिंसा या मूल्यांच्या विषयात होते आणि नेताजी सुभाष हे I C S झालेले होते, पण ब्रिटिशांच्या हाताखाली नोकरी करायची नाही म्हणून त्यांनी I C S पद मिळूनसुद्धा सरकारी सेवेत शिरले नाही, देशभक्त झाले. तर ब्रिटिशांशी कसं वागायचं याविषयी त्यांचे गांधींशी मतभेद होते आणि अहिंसा तत्वाशी मतभेद होते. त्यामुळे गांधींनी त्यांचा आपल्याशी न पटणारा माणूस गांधींनी कधी सहन केला नाही. आणि नेताजींकडे तेवढी उंची होती की ते समान नेतृत्व, पर्यायी नेतृत्व ने जवाहरलाल नेहरूंना उभं करू शकले असते. त्यामुळे गांधींना ने सुभाष नको होते. आणि छळ कसा केला, त्यांना काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा ते रीतसर निवडून आलेले असताना गांधींनी पूर्ण असहकार केला, त्यांच्या कार्यकारिणीतल्या लोकांना असहकार करायला लावला आणि त्यांना त्यागपत्र द्यायला लावलं. नेताजी सुभाष काँग्रेसचे अध्यक्ष असताना एकदा खूप आजारी पडले होते आणि मग त्यांनी त्या एका काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये मला डॉक्टरनी सांगितलेलं जेवायचं आहे असं सांगितलं. गांधींनी नकार दिला. तुम्ही काँग्रेसचे सर्वसामान्य कार्यकर्ते आहात, तो जे जेवतो ते तुम्हाला जेवायला पाहिजे. छळ करण्याचे अनेक प्रकार असतात. गांधींनी त्यांचा छळ करण्याचं काहीही सोडलं नाही. मग नेताजी सुभाष आणखीन कशामुळे ओळखले जातात? अहिंसा तत्वाशी त्यांचे गांधींचे मतभेद होते, गांधींशी मतभेद होते. सशस्त्र क्रांती हा जो एक वेगळा स्वातंत्र्य संग्रामाचा वेगळा पैलू आहे, वेगळा विचार प्रवाह आहे, त्याचे एक चांगले उद्गाते प्रवक्ते नेताजी सुभाष आहेत. सशस्त्र क्रांती अर्धविनंत्या करून ब्रिटिश तुम्हाला स्वातंत्र्य देणार नाहीत, ते त्यांच्या हातातून हिसकावून घ्यावं लागेल आणि त्यासाठी स्वा स्वा स्वातंत्र्यवीर सावरकर वयाच्या तेविसाव्या वर्षी इंग्लंडला गेले. त्यांनी अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समरावर पुस्तक लिहिलं आणि सशस्त्र क्रांतीचं तत्त्वज्ञान निर्माण केलं आणि एक अखंडित अशी परंपरा निर्माण केली. त्या परंपरेचा शेवटचा दुवा आहे नेताजी सुभाष. तुम्ही पहा सावरकर ते सुभाष अशी पुस्तकंसुद्धा लिहिली गेलेली आहेत. त्यामुळे सशस्त्र क्रांतीची जी सावरकरांची परंपरा आहे त्या परंपरेतला एक मोठा मानबिंदू नेताजी सुभाष आहेत. सा स्वातंत्र्यवीर सावरकरांचं हे जे अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर आहे ते नेताजींनी प्रकाशितसुद्धा केलेलं आहे. नेताजी प्रकाशक आहेत त्याचे.
आणि ती परंपरा त्यांनी सांभाळलेली आहे. आता ही मन की बात मी जे म्हटलं शीर्षकामध्ये, हा काय प्रकार आहे? नेताजी सुभाषचंद्र बोस हे मुंबईमध्ये सावरकर सदनावर सावरकरांना भेटायला आले. त्याला सावरकर त्यांना असं म्हणाले की तुम्ही कलकत्त्यामध्ये ब्रिटिशांचे पुतळे उखडून टाकण्याचं आंदोलन चालवले असं मी ऐकलं. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? हे पुतळे उखडण्यामध्ये तुम्ही तुमची शक्ती का खर्च करता? मला तुम्ही आज एकमेव असे दिसतात की तो याच्यापेक्षा मोठं जे करायला पाहिजे ते काम कर करेल आणि ते काम म्हणजे भारताच्या बाहेर जायचं, आझाद हिंद सेना उभी करायची आणि बाहेरून ब्रिटिशांवर, ब्रिटिशांच्या भारतावर आक्रमण करायचं. नेताजी म्हणाले कसं शक्य आहे? सर्व प्रकारे मी तुला तुम्हाला सहकार्य करतो, योजना तयार आहे, तुम्हाला रासबिहारी घोष तुम्हाला तिथे भेटतील. हे जे आपलं दुसरं महायुद्ध चालू आहे आणि इंग्रजांच्या वतीनं लढणारी भारतीय सेना जिथे पराभूत झालेली आहे, त्या पराभूत भारतीय सैन्यातून तुम्ही तुमची आझाद हिंद सेना उभी करा, त्यांच्यात एक वेगळी स्फूर्ती, वेगळी देशभक्ती निर्माण करा आणि तिथून भारतावर आक्रमण करा. आणि मग नेताजींनी आजारी पडून आणि ते पलायन केलं, त्यांना पुतळे उखडण्याच्या आंदोलनानिमित्तानं अटक झाली असताना कारागृहातून ते पळाले आणि मग अफगाणिस्तान या मार्गे रशिया, जर्मनी, जपान वगैरे असं करत त्यांनी सैन्य उभं केलं, आझाद हिंद सेना. आणि त्या आझाद हिंद सेनेच्या मार्फत, आझाद हिंद सेनेच्या वतीनं त्यांनी भारतावर आक्रमण केलं पूर्व दिशेला आणि अंदमान मुक्त केलं. काही दिवस, पंधरा दिवस किंवा महिनाभर मला वाटतं अंदमान मुक्त होतं. मग ब्रिटिशांनी परत आक्रमण करून अंदमान आपल्या ताब्यात घेतलं. तो भाग अगदी वेगळा आहे, पण अंदमान त्यांनी ताब्यात घेतलं. पण मन की बात काय आहे? मन की बात अशी आहे की त्यावेळेला नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सिंगापूर नभोवाणीवरून भाषण केलं आहे. ते असं म्हणाले की परदेशात जाऊन स्वतंत्र भारताची सेना उभी करणं या कल्पनेचा पुरस्कार सावरकरांनी केलेला आहे. या कामात मला संपूर्ण सहकार्य सावरकरांचं मिळालेलं आहे. सावरकर ही माझी प्रेरणा होती आणि माझा प्रत्यक्ष सहाय्यकर्ता होता. मी जेव्हा ही कल्पना काँग्रेसमधल्या निवडक लोकांना गुप्तपणे बोलून दाखवली तेव्हा त्यांनी माझी टिंगल केली, माझी थट्टा केली, हे शक्य नाही होणार, ब्रिटिश हे केवढे सामर्थ्यशाली आहेत, त्यांच्याविरुद्ध दंड थोपटण्यात काही अर्थ नाही, असं म्हणून त्यांनी माझा उत्साह कमी करण्याचा प्रयत्न केला, मला हतोत्साह करण्याचा प्रयत्न केला. सावरकर एकटे असे होते की जे मला म्हणाले, गो अहेड, पुढे चल, मी तुझ्या मागे आहे. तर ही सावरकरांची प्रेरणा आहे, ही मन की बात आहे. हे नेताजी सुभाषचंद्र बोसांनी सिंगापूर नभोवाणीवरून सांगितलेलं आहे. हे आपल्याकडे सांगितलं जात नाही, हे वारंवार सांगितलं गेलं पाहिजे त्या दोघांच्या बैठकीतून. गदी माडगुळकरांची याच्यावर एक कविता आहे, मला आता ती सगळी आठवत नाही, दोन चार ओळी आठवतात. आणि अचानक वार्ता झाली प्रसिद्ध एक दिनी, अंदमान ते विमुक्त केले सुभाषबाबूंनी, जिथे कष्टले सावरकर त्या पूज्य स्थानाला. आणि चौथी ओळ मला आठवत नाही, पण त्या पूज्यस्थानाला मानवंदना देऊन नेताजी कृतार्थ झाले अशा आशयाची ती ओळ आहे गदी माडगुळकरांची. या नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा माझा प्रत्यक्ष संबंध आलाय का नाही, अप्रत्यक्ष आलाय. नेताजी सुभाषचंद्र बोस हे यांनी सिंगापूरला भारताचं, स्वतंत्र भारताचं हंगामी मंत्रिमंडळ, अस्थायी मंत्रिमंडळ स्थापन केलं होतं. त्या मंत्रिमंडळामध्ये जे प्रपोगांडा मिनिस्टर होते, प्रचार मंत्री एस ए अय्यर, त्यांच्याबरोबर एकोणीसशे चौसष्ट ते एकोणीसशे शहात्तर बारा वर्ष काम करण्याची संधी मला मिळालेली आहे. त्याला मी इंडिया न्यूज अँड फीचर अलायन्समध्ये काम करत होतो. मी मुंबईचा मुख्य होतो आणि अय्यर आमचे सल्लागार संपादक होते. हे एस ए अय्यर मुंबई राज्याचे पहिले प्रसिद्धी प्रमुख होते. प्र प्रकाश प्रसिद्धी खातं जे आहे त्याचे प्रमुख होते. हे प्लॅनिंग कमिशनचे, नियोजन मंडळाचे सभासदसुद्धा होते. अतिशय सज्जन, अतिशय चांगला माणूस. मी त्यांच्याशी अनेक वेळा मोकळेपणानं चर्चा केलेली आहे. त्यावेळेला जुन्या काळात आचार्य अत्रे एक वर्ष मै सहा महिन्यातून एक नवयुगचा विशेषांक काढत आणि मग कुठेतरी सुभाषबाबू हिमालयात कोणाला तरी दिसले, ते साधू झालेले आहेत किंवा आणखीन कुठेतरी दर्शन त्यांचं झालं, अशा प्रकारे विशेषांक काढत असत आणि तो खपत असे. मी एस ए अय्यरांना एक दिवशी विचारलं की काय हो, खरोखर नेताजी सुभाषचंद्र बोस जिवंत आहेत का? ते रशियात आहेत, ते आणखीन कुठे आहेत, हिमालयात आहेत, अशा बातम्या येतात. एस ए अय्यर म्हणाले, मी आता काय सांगतो ते नीट ऐक. ते विमान अपघातात गेले ही सत्य घटना आहे. नेताजी जर जिवंत असते तर त्यांना भारतात येण्यापासून कोणीही रोखू शकलं नसतं, एवढे ते सामर्थ्यवान होते. ज्या अर्थी ते भारतात आलेले नाहीत, भारतात दिसत नाहीत, त्यांचा वावर दिसत नाही, त्या अर्थी त्यांचं निधन त्या अपघातात झालेलं आहे असं मानायला आपण काहीही हरकत नाही. मित्र हो, आजच्या जयंतीचा अर्थ असा आहे की पुन्हा एकदा आपण सुभाषचंद्र बोस यांचं मोठेपण नीट समजून घेतलं पाहिजे आणि आपला स्वातंत्र्य संग्राम अपुरा आहे. आपले जे खरे प्रेरणास्रोत होते, ज्याच्यामुळे हिंदूंना समाधान वाटेल, ज्यांच्यामुळे हिंदूंची पराक्रमाची भावना अशी प्रफुल्लित होईल, प्रज्वलित होईल, ज्याच्यामुळे हिंदूंना आपले प्रेरणास्रोत मिळाले याचा आनंद होईल, अशी अशा सर्व गोष्टी, सर्व केंद्र, सर्व स्रोत काँग्रेस शासनानं बाजूला सारले, ज्यांना प्रसिद्धी द्यायची नाही असं ठरवलं, ते होऊनच गेले नाहीत असं दाखवायचं. स्वातंत्र्य संग्रामाचं नेतृत्व केवळ गांधी आणि नेहरू या दोघांनीच केलेलं आहे आणि या दोघांची स्मृतीस्थळं भारतात शिल्लक राहिली पाहिजेत, बाकी कोणाला नाही. म्हणजे सावरकर सोडा, पण नेताजी सुभाषनासुद्धा त्यांनी चांगली वागणूक दिली नाही. हे या जयंतीच्या निमित्तानं आपण पुन्हा लक्षात घ्यायचं आहे. आणि नेताजींना आपण तेथे कर माझे जुळती, दिव्यत्वाची जेथ प्रतिती, तेथे कर माझे जुळती असं म्हणून त्यांच्यासमोर नतमस्तक व्हायचं आहे. म्हणजे स्वातंत्र्य संग्रामाला आपण एक वेगळा अर्थ दिला असं त्याचं असं मानलं जाईल. आणि मग स्वातंत्र्य संग्राम जो अपुरा राहिला आहे तो पुरा करण्याचं काम मोदींनी जे अंगावर घेतलं आहे त्याला आपण सहाय्य केलं मनापासून असं होईल. हीच मन की बात आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.